रत्नागिरीच्या भक्ती मयेकर हत्याकांडानं संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. भक्तीचा बॉयफ्रेंड Durvas Patil यानंच तिचा खून केला आणि आंबाघाटात तिचा मृतदेह फेकून दिला. या प्रकरणाचा तपास सुरू असतानाच धक्कादायक खुलासा झालाय. ज्या भक्तीचा दुर्वासनं जीव घेतला तिच्यासाठीच त्यानं आणखीन दोघांना संपवलं होतं आणि अशा पद्धतीनं रत्नागिरी तिहेरी हत्याकांडानं पुरतं हादरले. आणि हे तीनही मर्डर खंडाळ्यातल्या सायली बारशी संबंधित आहे. नेमकं काय घडलं, तिहेरी हत्याकांडाचा उलगडा कशा पद्धतीनं झाला, पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
रत्नागिरीच्या मिरजोळे गावात राहणारी भक्ती जितेंद्र मयेकर 16 ऑगस्ट पासून गायब होती. घरच्यांना तिनं आपण मैत्रिणीकडे काही कामानिमित्त राहायला चाललोय असं सांगून बाहेर पडली होती, जी परत घरी आलीच नाही. घरच्यांनी तिला फोन केले तर तिचा फोनही स्विच ऑफ होता. शोधाशोध केली, मैत्रिणींची चौकशी केली, पण कोणाकडे काहीच थांगपत्ता लागत नव्हता. घरच्यांना शंका आली की भक्ती पळून गेल्याची, कारण भक्तीचं खंडाळ्यातील सायली बारचा मालक Durvas Patil याच्याशी प्रेमसंबंध होते, ज्याबद्दल भक्तीच्या घरच्यांना आधीच माहिती होती. त्यांनी तिला त्या मुलापासून लांब राहण्याचा सल्लाही दिला होता, पण भक्ती काही ऐकायला तयार नव्हती. त्यामुळे भक्ती कदाचित दुर्वाससोबत पळून गेली असेल असा अंदाज घरच्यांनी बांधला. पण अशात भक्तीच्या भावाला दुर्वासचा स्टेटस पाहिला, ज्यात दुर्वासनं एका मुलीसोबत टिळा केल्याचे फोटो त्यानं पाहिलं. हे बघून त्याला धक्काच बसला. त्यानंतर त्यानं 20 ऑगस्टला म्हणजे भक्ती गायब झाल्याच्या 4 दिवसांनी पोलीस स्टेशन गाठलं आणि भक्ती हरवल्याची तक्रार दिली आणि दुर्वासची माहिती सुद्धा दिली. दुर्वासला पोलिसांनी चौकशीला बोलावलं तेव्हा त्यानं आपल्याला भेटून ती कामानिमित्त कुठेतरी गेली, त्यानंतर काही कॉन्टॅक्ट झाला नाही असं सांगितलं. त्यानं दुर्वासचा शेवटचा पोहोचले असा मेसेजही दाखवला. पोलिसांनाही फारशी माहिती दुर्वासकडून काही मिळाली नाही, म्हणून त्यांनी त्याला सोडून दिलं. पण भक्तीचा मोबाईल चेक झाला तेव्हा शेवटचा फोन दुर्वासलाच केल्याचं समोर आलं. पोलिसांचा संशय पुन्हा दुर्वासवरती गेला. त्यांनी त्याचा मोबाईल डेटा काढला तेव्हा एक गोष्ट समोर आली की दोघांचं शेवटचं लोकेशन एकाच ठिकाणचं होतं, ते म्हणजे सायली बार, जे दुर्वासच्या मालकीचं आहे. तेव्हा मात्र दुर्वासचं खोटं उघडं पडलं आणि त्यानं सगळं काही कबूल केलं. झालं असं की दुर्वास आणि भक्तीची फेसबुकवरून ओळख झाली होती. ही फेसबुकची ओळख नंतर प्रेमामध्ये बदलली. भक्ती या नात्यामध्ये पूर्णपणे गुंतून गेली होती. तिला दुर्वाससोबत लग्न करायचं होतं, त्यासाठी तिनं लग्नाचा तगादा देखील दुर्वासच्या मागे लावला होता. पण दुर्वासला त्याच्या आईनं ठरवलेल्या मुलीशी लग्न करायचं होतं, पण भक्ती त्याची पाठ सोडायला काही तयार नव्हती आणि दुर्वासला काही करून भक्तीपासून मुक्ती हवी होती. भक्तीला कळालं दुर्वास आपल्याला टाळतोय, म्हणून तिनं आपण प्रेग्नंट आहोत असं सांगितलं. तेव्हा मात्र दुर्वास घाबरला. त्यानं आईनं ठरवलेल्या मुलीशी लग्न करायचंच होतं, म्हणून त्यानं भक्तीला संपवण्याचा प्लॅन बनवला.
ठरल्याप्रमाणे त्यानं 16 ऑगस्टला भक्तीला आपण लग्न करू असं म्हणून बोलवून घेतलं. भक्ती बारवर येताच त्यानं तिला एका खोलीमध्ये नेलं आणि केबल वायरनं गळा आवळून तिचा खून केला. त्यानंतर विश्वास पवार, निलेश भिंगारडे यांच्या मदतीनं तिचा मृतदेह एका प्लास्टिकच्या पिशवीत भरला आणि तो आंबा घाटात नेऊन फेकून दिला. अगदी एका मास्टर माइंड सारखं थंड डोक्यानं दुर्वासनं भक्तीला संपवलं. पण त्यानं पुरावा मिटवताना एक चूक केली. भक्तीच्या मोबाईलवरून त्यानं सायली बारवर असतानाच पोहोचले असा मेसेज टाकला होता. त्यामुळे त्या दोघांचं लोकेशन एकच सापडलं आणि तो पकडला गेला. त्यानंतर 30 ऑगस्टला पोलीस बचाव पथकासोबत आंबाघाटामध्ये पोहोचले. भक्तीच्या मृतदेहाचा शोध सुरू झाला. आता 14 दिवसानंतर मृतदेह शोधणं म्हणजे कठीणच का, कारण वन्य प्राण्यांनी तिचा मृतदेह खाण्याची भीती सुद्धा होती. पण 3 तासानंतर एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भक्तीचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेमध्ये सापडला. तिच्या हातात तिची ओळख पटणं अवघड होतं, पण हातावरती असलेल्या टॅटूनं भक्तीची ओळख पटली आणि खुनाचा उलगडा झाला. हे प्रकरण बघून आणि एकंदरीतच दुर्वासनं कशा पद्धतीनं भक्तीला संपवलं हे सगळं बघून पोलीसही चक्रावले. त्यांना दुर्वास काही साधासुद्धा व्यक्ती वाटला नाही. त्यांनी आणखीन चौकशी केली तेव्हा समजलं की त्यानं भक्तीसोबत आणखीन 2 खून पचवल्याची कबुली दिली. धक्कादायक गोष्ट म्हणजे हे 2 खून म्हणजे भक्तीसोबतच हे इतर दोघं जण या तिघांचाही मर्डर एकाच ठिकाणी केला होता आणि त्यातले 2 मृतदेह एकाच ठिकाणी फेकले होते. म्हणजे दुर्वासच्या मालकीच्या सायली बारवरती त्यानं हे तिघांना मारलं होतं. यातला पहिला खून सीताराम वीर याचा. सीताराम हा दुर्वासच्या सायली बारमध्ये कामाला होता. दुर्वासच्या म्हणण्यानुसार आपली गर्लफ्रेंड भक्तीला सीताराम फोन करून त्रास द्यायचा, तिच्याशी अश्लील बोलायचा, याचाच राग त्याच्या डोक्यामध्ये होता. आणि याच रागात त्यानं विजय पवार आणि राकेश अशोक जंगम यांच्या मदतीनं सीतारामला सायली बारवरच हाताने काठीनं बेदम मारहाण केली. या मारहाणीमध्ये तो मृत पावला. पण दुर्वासनं त्यांना रिक्षा करून त्यांना चक्कर आली आहे असं सांगून घरी पाठवलं. सीतारामचा मुलगा अमित वीरनं तक्रार दाखल केली, पण पुढे काही झालंच नाही. यानंतर दुर्वासनं दुसरा मर्डर केला. आपला साथीदार असलेल्या ज्यानं सीतारामच्या हत्येमध्ये मदत केली आणि पुरावा नष्ट केला त्या राकेश अशोक जंगमची. कारण राकेशनं त्याच्या आईला सीतारामच्या हत्येविषयी सांगितलं होतं. तो ही गोष्ट पोलिसांना सांगेल याची भीती दुर्वासला होती. यातच गेल्या वर्षी म्हणजे 6 जून 2024 रोजी तो कपड्यांची बॅग आणायला बाहेर जातो असं सांगून राकेश बाहेर पडला, पण तो परत काही आलाच नाही. आईनं बेपत्ता असल्याची फिर्याद जयगड पोलीस ठाण्यामध्ये दिली, पण दुर्वासचा ठाव ठिकाणा काही लागला नाही. यातच Durvas Patil आणि निलेश भिंगारडे यांनी राकेशला गाठलं, कोल्हापूरला जातो असं सांगितलं, गाडीत बसवलं आणि सायली बारवरती आणून ठेवलं. त्या ठिकाणी त्याचा खून केला आणि मृतदेह आंबा घाटामध्ये टाकून दिला, जिथे नंतर भक्तीलाही फेकून दिलं. म्हणजे जवळपास वर्षभर 2 हत्या करून दुर्वास बिनधास्तपणे फिरत होता, पण भक्तीच्या तिसऱ्या हत्येनं त्याचं सगळं पितळ उघडं पडलं.
असं म्हटलं जात होतं की भक्ती हत्येवेळी प्रेग्नंट होती, त्यामुळे भक्तीच्या पोटातल्या बाळासोबत दुर्वासनं 4 हत्या केल्याची चर्चा झाली. पण पोस्टमॉर्टम अहवालात भक्ती प्रेग्नंट नसल्याचं बोललं गेलं. आता या प्रकरणी पोलीस अधिकचा तपास करतायत. या तिहेरी हत्याकांडात आतापर्यंत Durvas Patil, विश्वास पवार, सुशांत नरळकर, निलेश भिंगारडे असे 4 आरोपी असल्याचं स्पष्ट केलंय. पण 3-3 मर्डर करून सिरियल किलर मोकाट फिरतो हे खरंच पोलिसांच्या तपास कार्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करणार आहे. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये आणखीन काय समोर येतंय हे पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.